नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना 2-2 किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं. त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज 2 वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी 2020-21 मध्ये चालू झालेलं आहे. जलजीवन मिशनचं काम 4 वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. 4 वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, 4 वर्ष झाले, पैप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलाय? कुठं घोडा पेंड खाताय? का 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय? पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून सीओ विकास मीना आहे, त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा आकांत पोहोचावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला जलजीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये. 4-4 वर्ष झाले, अधिकारी लक्ष देईना, टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय. माझ्या गावातल्या मला महिला विचारता की भाऊ, तुला सरपंच केलं, तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलं नाही? 3 वर्ष झाले तुला सरपंच केलं, डोक्यावर पाणी आणावं लागतंय. डोक्यावरचं खांद्यावर आणलं होतं, पण 3 वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालं नाही. या यांच्या सीओनच्या, डिप्टी सीओनच्या, वाघमारेंच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणं लावले असतील म्हणून हे कामं थांबलेले असतील. आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून सीओला विनंती आहे, हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट आहे. 4 वर्ष झाले काम चालू आहे. 4 वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय. 4 वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं सीओला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा. आमच्या लेकरांना, आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या. हे फक्त निवेदन आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. सरपंच होऊन 2-2.5 वर्ष झाले, शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय. आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे IAS अधिकारी, त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे, पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे, मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही. माझ्या गावात 2020 साली तुम्ही उद्घाटन केलं जलजीवन मिशनचं. आज 5 वर्ष झाले, नळ अजून आलं नाही. मी गावात जायला मला नाक राहिलं नाही. महिला मंडळ मला रोज रोज विचारतात नळाचं.